मराठी इंडस्ट्रीला उद्योजकाचा दर्जा नाही आहे.
हं.
हा का नाही मिळू शकलाय? वृत्ती. ए ग्रेडला दहा हजार, बी ग्रेडला एवढं. म्हटलं ग्रेड ठरवणारा तू कोण? तू कोण ग्रेड ठरवणारा? आपला ऐकणारच नाही आहेत ते. त्यांच्या दृष्टीने अजून पाच सहा माणसं जी आहेत इंडस्ट्रीत त्यांच्यावरच मराठी इंडस्ट्री चालते असा आजही समज आहे. इकडे तर म्हणायचं नाटक जगलं पाहिजे, निर्माता जगला पाहिजे, पण माझी नाईट नाही मी कमी करणार. कुणी सांगितलं फिल्म सिटीचे रस्ते चांगले करा, फिल्म सिटीत आम्हाला बसायला गार्डन करा. मग कुणी सांगितलं एमडीच आम्हाला ओळखत नाहीत. मग कुणी सांगितलं आमच्याकडनं भाडंच एवढं घेता काय. मग कुणी सांगितलं कर्जतलाच फिल्म सिटी करा. मग कुणी सांगितलं या अरे आहे ती फिल्म सिटी चांगली करा ना, त्याच्याबद्दल नाही कुणी बोललं.
खरं आहे.
इथे कुठल्याही पक्षाचा किंवा याचा संबंध नाही आहे.
हां.
अजितदादा उपमुख्यमंत्री असताना आधी आधीचे हा आत्ताचे नव्हे, हा, तर त्यावेळेला मी सांस्कृतिक सेलवर प्रदेश सरचिटणीस आहे राष्ट्रवादीच्या.
असताना. हां, हां. उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये. हां. हां. हं.
तर आम्ही काही मंडळी दादांकडे गेलो आणि दादांकडे भली मोठी आम्ही लिस्ट घेऊनच गेलो होतो, कारण त्या पक्षात जाण्यापाठीमागे किंवा तिथे ते काम करायचंय म्हणून मी गेले, बाकी मला काही इतर गोष्टींशी हे नाही आहे.
हां. हं. हं.
सगळ्यात पहिलं काय माहिती आहे ना की आपल्या इंडस्ट्रीला, मराठी इंडस्ट्रीला उद्योजकाचा दर्जा नाही आहे.
हं.
हा का नाही मिळू शकलाय? वृत्ती, बरोबर का नाही?
बरोबर.
बाकीच्या सगळ्या भोजपुरी घ्या, तमिळ घ्या, कन्नड घ्या, सग <coughs> सगळीकडे आहे, आपल्याकडे का नाही आहे?
मल्याळम घ्या, दक्षिणेकडची कुठची घ्या. हं.
त्याच्यासाठी गेलो. नंतर आमच्याच ह्याचा नाट्य परिषदेचा एक पदाधिकारी त्यावेळेचा, त्याच्या त्यांनी मला फोन केला आणि सांगितलं, सविता मी जाऊन भेटून आलो सांस्कृतिक मंत्र्यांना, तेव्हा अमित देशमुख होता,
हो.
आणि पेन्शनचं त्यांना सांगून आलो. मग त्यांनी सांगितलं की दहा हजार रुपये देणार, ए ग्रेडला दहा हजार, बी ग्रेडला एवढं. म्हटलं ग्रेड ठरवणारा तू कोण? तू कोण ग्रेड ठरवणारा? कॅटेगरी कसली करता? जर द्यायची असतील तर सरसकट द्या. आणि माझं तर म्हणणं आहे की जे स्वतःला ए ग्रेड समजतात त्यांनी पेन्शन घेऊच नाहीये. <clears throat> जास्त गरज कोणाला आहे?
हो.
त्यांच्या दृष्टीने बी ग्रेड, सी ग्रेड हे ना की म्हणजे हा.
बरोबर की नाही? <clears throat> मग ए ग्रेडवाल्यांना गरज नाहीये त्या पेन्शनची, मग त्यांना दहा हजार रुपये कशाला पाहिजे? त्याच्यामुळे कॅटेगरी न करता जे काही देणार असतील ते सरसकट सगळ्यांना सारखे पाहिजेत. मग जेव्हा आम्ही अजितदादांकडे गेलो तेव्हा मी अजितदादांना सांगितलं, म्हटलं दादा ही ग्रेड आहे ही बंद करा. कोण ठरवणार आहे? ठरवणारे तुम्ही आम्ही कोण आहोत ग्रेड? एक तर म्हटलं तेराशे रुपयांनी सत्तावीसशे रुपये. वृद्ध का म्हणतोय आपण? वृद्ध झाल्यानंतर जास्त गरज कशाची लागते? औषध पाणी.
खरंय. हां.
मग ती जर औषधं तेराशे रुपयात आत्ताच्या काळात म्हटलं चार दिवसाची पण येत नाहीत.
शक शक्यच नाही.
मग जर द्यायचं झालं तर निदान महिन्याभराची तरी औषधं येऊ देत त्यांना, अशी द्या पेन्शन. मिनिमम वीस हजार रुपये तरी द्या. तेव्हा दादांनी सांगितलं की खरंच म्हणाले आम्हाला लाज वाटते की इतकी कमी पेन्शन, पण तिजोरीत खडखडाट आहे, मी कबूल करू शकत नाही, पण नक्की याच्यापेक्षा जास्त देऊ. म्हटलं जे काही तुमच्या ह्याच्यात बसणार असेल ते, पण ग्रेड एकही असता कामा नये. A grade, B grade, C grade. आणि आता तुम्हाला सांगते, जो जी आर निघाला दोन हजार एकवीस, तेवीस ऑगस्ट दोन हजार एकवीस ला जी आर निघाला, सरसकट सगळ्यांना पेन्शन ग्रेड नाही.
वाह!
काम करायचंय म्हणून जर जायचं असेल आपल्याला तर काम करा ना, तळागाळातल्या कलाकारांसाठी करा. आता तुम्हाला जर आठवत असेल तर, हे बोलणं मी कितपत योग्य आहे मला माहिती नाहीये, पण थोडंसं स्पष्ट म्हणून मी बोलते.
हो.
मुख्यमंत्री साहेबांनी बोलवलं होतं, ऐकायचंय म्हणून त्यांना. ताजला गेलं होतं.
हां.
आम्ही लिहून तर आधी घेऊन गेलेलोच होतो, माहिती होतं की आपल्याला चान्स मिळणार नाहीये बोलायला, आपला ऐकणारच नाहीयेत ते. त्यांच्या दृष्टीने अजून पाच सहा माणसं जी आहेत इंडस्ट्रीत त्यांच्यावरच मराठी इंडस्ट्री चालते असा आजही समज आहे.
हो.
मग त्याच्या आधीच्या लोकांनी काय केलंय आणि त्याच्या नंतरच्या लोकांनी काय केलंय किंवा करतायत हे मला अजून त्याचं गणित काही म्हणजे मला उत्तर नाही मिळालंय. मग त्याच माणसांना बोलवायचं, त्यांनाच विचारायचं, त्यांचंच ऐकायचं. बरं, ती जी माणसं आहेत प्रत्येक जण आपल्यापुरतं बोलले, कुणीही असं म्हणालं नाही की मराठी इंडस्ट्रीत किंवा रंगभूमीवर हे हे प्रॉब्लेम आहेत. आजही ज्यांना खरं गरज आहे जागेची, त्याच्याबद्दल कोणी बोललं नाही. एक सांस्कृतिक भवन उभं करा, त्याच्याबद्दल कोणी बोललं नाही. कोणी सांगितलं फिल्म सिटीचे रस्ते चांगले करा, फिल्म सिटीत आम्हाला बसायला गार्डन करा. मग कोणी सांगितलं एमडीच आम्हाला ओळखत नाहीत. मग कोणी सांगितलं आमच्याकडनं भाडंच एवढं घेता काय. मग कोणी सांगितलं कर्जतलाच फिल्म सिटी करा. मग कोणी सांगितलं या अरे आहे ती फिल्म सिटी चांगली करा ना, त्याच्याबद्दल नाही कोणी बोललं,
खरं आहे. नाही तर ताजला झालं होतं हे.
त्याच्याबद्दल बोललं नाही. आज कोल्हापूरची पासष्ट एकरवर फिल्म सिटी आहे. मला सांगा तुम्ही त्या फिल्म सिटीसाठी काय केलंय? त्याच्यावर मला सांगितलं गेलं की इतके कोटी, किती पंचेचाळीस का किती मंजूर केलेले आहेत सांस्कृतिक मंत्र्यांनी. मग ते आहेत कुठे? काय आहे तर कोल्हापूरच्या एवढ्या मोठ्या निसर्ग इतका आणि सगळं आहे, त्या ठिकाणी फक्त तीन ते चारच सेट आहेत. मग आहे ते टिकवणं, त्याच्यावर बोलण्यापेक्षा नवीन काय? <clears throat> जसं मी म्हणते की थिएटरच्या बाबतीत बोललं जातं, नाटकाची थिएटर्स इतकी झाली पाहिजे, तितकी झाली पाहिजे. अं, सांस्कृतिक मंत्र्यांनी आत्ताच्या मध्ये आमच्या शंभराव्या संमेलनाच्या वेळेला डिक्लेअर केलं पंच्याहत्तर थिएटर्स अजून नवीन. कशासाठी? अरे नाटकाचे प्रयोग किती होत आहेत आहेत म्हणजे एकतर दोन पैकी गोष्टी असतील, नाटक चालत नाही म्हणून बोंबाबोंब करतात, मग खोटं कोण बोलतंय? जर पंच्याहत्तर थिएटरची तुम्हाला गरज आहे याचा अर्थ नाटकं चालतायत, बरोबर का नाही?
नक्कीच. हो, हो.
मग नाटक चालत नाही का म्हणताय? बरं, आता पूर्वीसारखे दौरे होत नाहीत नाटकांचे, मग ती पंच्याहत्तर थिएटर्स उभी राहण्यापेक्षा आहेत ती मेंटेन करा ना. ती नाही होत, ती फक्त नवीन करायची, दरवर्षी गणपतीच्या आधी काहीतरी बंद पाडतात, मग त्याचं रिपेअरिंग होतं, नवीन ह्याच्यात गेल्यावर दिसतात ती तशीच. मग इथे पिचकारी मारलेली आहे, तिथे काहीतरी बंधनं घाला ना. आज मला सांगा, तुम्ही ते मीरा रोडला थिएटर केलंय,
हं. हो.
मंगेशकर लताबाईंच्या, काय आहे त्या थिएटरची अवस्था सांगा मला.
हो.
सेट जाऊ शकतो, बस जाऊ शकते, मग असं कशासाठी करताय? त्याच्यापेक्षा ते पैसे जे पंच्याहत्तर थिएटर सजून करण्यात तुम्ही घालवणार आहात तर ते चांगलं करा ना, आहेत ती. बरं, पंच्याहत्तर थिएटर कशासाठी करणार आहे? तर खेडेगावात निर्मात्यांनी नाटकं नेली पाहिजेत. म्हणजे शासनाने जो नाटकांना अनुदान सुरू केलंय बरोबर आहे.
हं.
कस कुठल्या याच्यावर केलेलं आहे की खेडेगावात जिथे प्रयोग होत नाही, जिथे लोकांना नाटक बघायला मिळत नाही, त्या ठिकाणी तुम्ही नाटक दाखवायचे नेऊन. कुठला निर्माता जातो सांगा मला? कुठला निर्माता जातो?
खरं आहे.
पण अनुदान पाहिजे. ठराविक दोन तीन निर्माते काहीतरी, मला वाटतं प्रशांत दामले, दिलीप जाधव सोडलं, आणखीन कोणतरी हे घेत नाहीत अनुदान. मग नाटक तुम्ही अनुदानासाठी काढलंय, निदान शासनाचा नियम तर पाळा. अरे ज्या गावात ना शासनाने हे सुरू, शासन याच्यात चुकीचं नाही आहे ना, शासन बरोबर आहे. शासनाचा उद्देश काय की जिथे लोकांना नाही बघता येत आहे किंवा त्यांच्या गावापासनं समजा एक शंभर किलोमीटरवर थिएटर असेल आणि जाऊन नाटक बघायचं असेल लोकांना, शक्य नाहीये. अशा ठिकाणी जाऊन तुम्ही नाटक करण्यासाठी हे अनुदान सुरू केलंय. पण आता कुठलाही निर्माता त्या गावात जाऊन, खेडेगावात जाऊन नाटक, आत्ताचा उद्देश काय आहे शासनाचा की तिथे थिएटर बांधल्यानंतर तिथे लोक काही नाही होत. त्याच्यावर मी पवार साहेबांबरोबर आमची सगळ्यांची मीटिंग झाली होती तेव्हा सांगते, मी साहेबांना म्हटलं होतं की साहेब कंटेनर सिस्टीम करा, थिएटर्स करायचीच असतील तर. म्हणजे खरंच नितेश राणेचं कौतुक करण्यासारखं आहे या बाबतीत. देवगडला तुम्ही गेलाय?
तिथे त्यांनी सिनेमाचं केलेलं आहे.
सिनेमाचं केलंय.
हां.
तिथे मला पुरस्कार त्यावेळेला सिंधुदुर्गचा जीवन गौरव दिला होता तो त्या ह्याच्या.
हो.
ते इतकं छान होतं, एक दीडशे लोक आरामात बसू शकतात, मस्त एसी, मस्त सगळं. नाही तुम्हाला तिथे चाललं, तुम्ही तिथनं उचललात दुसरीकडे घेऊन जाऊ शकता. ते त्या वेळेला साठ लाखात केलेलं होतं. म्हटलं साहेब याला खर्च पण नाही, फक्त मेंटेन करायचंय. मग त्या भिंती बांधा, पाच कोटी खर्च करा, कशाला? तुम्हाला गावातनच थिएटर्स करायची आहेत ना, तर ती अशा पद्धतीची करा ना. आणि ते इतकं साहेबांना आवडलं होतं कंटेनरच्या ह्याचं. तुम्ही मला सांगा, तुम्हाला नाही आवडणार का? बरं, कुठेही गेलात जगाच्या पाठीवर, जगाच्या पाठीवर म्हणजे परदेशातनं सोडून द्या, पण आपल्या महाराष्ट्रात कुठेही गेलं तरी थिएटर हाऊसफुल होतंय. एक प्रशांत दामले सोडला तर मला वाटत नाही
नाही, नाही.
सध्याच्या या परिस्थितीत.
हो.
मग दीडशे दोनशे लोकांचं कंटेनर सारखं थिएटर केलं तर ऑडियन्स मिळेल का नाही?
नक्की, नक्की, नक्की.
बरं, आता दौरे कुठे कोकणात तर नाहीच होत, कारण तिकिटाचे दर वाढले.
निर्माता प्रयोगाचे सांगणार तीन लाख रुपये द्या. मग त्या कोकणातला, आज मी राजापूरची आहे, पूर्वी राजापूरला नाटकाचे प्रयोग इतके व्हायचे, जे मी म्हटलं म्हणजे की प्रभाकर पणशीकरांपासून सगळी मंडळी माझ्याकडे घरी असायची. ही मंडळी आल्यानंतर चहा पाणी आणि हे सगळं आमच्याकडे व्हायचं आणि मग प्रयोगाला जायचे. प्रभाकर पणशीकरांनी आज नाही आहेत, पण कधीही मला सविता म्हणून त्यांनी हाक नाही मारली, सुंदरी म्हणून हाक मारायचे.
वाह!
तेव्हा नाटकाचे प्रयोग इतके यायचे, एक तो माहोल आणि हे सगळं असायचे. आता दोन म्हणजे एकही राजापूरला तर कित्येक वर्षात नाही झालेला आहे प्रयोग. म्हणजे राजापूरला आमच्या थिएटर बांधलं बरं का, ते जे काही स्कीम निघाली होती थिएटर इथे बांधायचं तिथे, किती सीटचं थिएटर बांधलंय? चारशे. आता मला सांगा चारशे याचं थिएटरला तिकीट किती ठेवायला पाहिजे? जर एखादा नाटकाचा प्रयोग आहे, प्रशांत दामले सारख्या माणसाचा नाटकाचा प्रयोग असेल, त्याचं बजेट असणार प्रयोगाचं समजा तीन लाख असेल, साडेतीन चार लाख. आता चार लाख जर प्रशांत दामलेंना द्यायचे असतील, म्हणजे मी एक उदाहरण देते, किंवा कुठलाही निर्माता जो जाईल तो, तर चार लाख त्याला द्यायचे. गावातली पब्लिसिटी आणि आता मिनिमम पन्नास हजार मॅनेजमेंट आणि सगळं म्हणजे झाले किती, चार साडेचार लाख रुपये झाले.
हं. हो, हो.
मग तिकीट किती लावायचं?
अरे बापरे!
आणि तिकीट एवढं लावून चारशे माणसं बसतीलच, येतील, हाऊसफुल होईल याची गॅरंटी आहे नाही आहे.
नाही.
म्हणजे जो शो घेणार असेल तो गेला रसातळात एकाच शो मध्ये, तो कशाला डेअरिंग करणार आहे? मग त्याच्यापेक्षा दोनशे याचं हे करा आणि लावा ना तिकीट. बरं, आत्ता किती कोणी काही म्हणून देत, पूर्वीच्या लोकांची नाटकाची आवड वेगळी होती आणि आत्ताची आवड ही वेगळी आहे. आता नाट्यप्रेमी किती आहेत सिन्सिअर की हजार रुपयाचं तिकीट पण काढून जाऊन बघेन मी. म्हणजे निर्मात्यालाही आता परवडण्यासारखं नाही. म्हणजे मी त्या दिवशीच असं कोणाला तरी म्हणतो, अरे दीपस्तंभाचा प्रयोग मी लावला होता राजापूरला, मी काम करत होते ना, त्याच्यामुळे आपल्या गावात आपण काम करतोय ते नाटक लावूया वगैरे. मोहन काकांना म्हटलं, काका किती पैसे, म्हणजे परवडलं पाहिजे ना तिथे. प्रयोगाचे दहा हजार रुपये होते, ते सुद्धा देताना नाकी नऊ. बुकिंग झालं नाही तर कसे द्यायचे, म्हणजे केवढा खड्डा हा, बापरे. म्हणजे ही भीती. तेव्हा अशी बजेट पण नव्हते, कारण नाईटच कमी असायची तर काय. आता नंतर सगळंच वाढलं म्हटल्यावर ही काही निर्मात्यांची चूक नाही आहे, कारण मुळात बस भाडंच आता किती झालंय. जिथे पहिल्यांदा पुण्याला जायला हजार रुपये दोन हजारात व्हायचं, तिथे आता वीस हजार रुपये लागतात. निर्माता तरी काय करेल? कलाकारांच्या नाईट वाढलेल्या आहेत, त्या वाढल्या आहेत, बरोबर आहे.
म्हणजे हे सगळीकडनं याचा विचार शासनाने आणि आपल्या लोकांनी करायला हवा असं माझं म्हणणं आहे. आपल्याकडे बोंबाबोंब करतात फक्त. तर माझं म्हणणं काय, आपल्याला निर्मात्याला जगवायचंय की नाही?
हो.
निर्माता जगला तर आपण जगणार, बरोबर आहे?
नाटक जगणार. बरोबर, नाटक सिनेमा जगणार. हां.
किंवा नाटक सिनेमा जगणार. मग जिथे मी जर एका प्रयोगाचे दहा हजार रुपये मागितले तर निर्मात्याला परवडलं पाहिजे ना. इथे मला मोहन तोंडवळकरांचं वाक्य फार आठवतं. एक मोठा कलाकार, हा नाववाला कलाकार तोंडवळकरांच्या नाटकात काम करत होते आणि तेव्हा त्यांची नाईट काहीतरी त्यांनी मागितली सहा हजार रुपये. तोंडवळकरांनी सांगितलं सहा प्रेक्षक मला आणून दे, मग मी तुला सहा हजार रुपये नाईट तुझ्या नावावर. इकडे तर म्हणायचं नाटक जगलं पाहिजे, निर्माता जगला पाहिजे, पण माझी नाईट नाही मी कमी करणार. मला काय म्हणायचंय, तुम्ही घ्या, कारण आता सगळंच महाग झालंय, सगळे लोन काढलेलं असतं, ते फेडायचं असतं, अमकं तमकं. पण असं का नाही आपण म्हणत की ज्या दिवशी बुकिंग होईल ना, हाऊसफुल होईल, तेव्हा माझी पूर्ण नाईट दे, पण ज्या दिवशी बुकिंग कमी असेल ना तेव्हा एवढी नाईट दे. अधांतरचं तुम्हाला सांगते मी, म्हणजे त्यावेळेला अधांतर नाटक ज जयंतचं पवार, आणि गॅरंटीच नव्हती की हे नाटक चालेल नाही चालेल, काहीच नव्हतं.
हो, जयंत पवारचं.
तेव्हा आम्हाला निर्मात्याने काय सांगितलं होतं, स्मोक मनी देणार शंभर रुपये प्रत्येकाला. सगळेजण आम्ही तयार होतो आणि तसे प्रयोग केले आम्ही शंभर रुपये घेऊन. तो म्हणाला पंचवीस प्रयोग स्मोक मनी देणार, त्याच्यानंतर नाटक चाललं की तुमची नाईट तुम्हाला मिळेल. कारण ते नाटकच इतकं उत्तम होतं आणि अशी नाटकं यायला पाहिजे. तशी नाटकं जर एखादा निर्माता डेअरिंग करत असेल तर त्याला आपण उभं केलं पाहिजे, ही वृत्ती मनात असल्यामुळे आम्ही ते तसे पैसे घेऊन तयार झालो. आत्ताच्या ह्याच्यात होतील का कोणी? छे छे, आम्हाला काय घेणं देणं आहे, तू निर्माता असशील तुझ्या घरचा, आम्हाला काय, आम्हाला आमची चोख नाईट पाहिजे आणि हे पाहिजे.
नाही.
तुला बुकिंग दहा रुपये का होईना, त्याचा आमचा संबंध नाही आहे. हे असल्यामुळे ना हे कुठेतरी फार एक एकदा वाईट वाटतं. आपल्या इंडस्ट्रीत खूप काही करण्याची गरज आहे, तळागाळातल्या कलाकारांसाठी खूप काही करण्याची. आत्ताच्या ह्याच्यात मी सांगते, आमच्या राष्ट्रवादी इथे कुठल्याही पक्षाचा प्रचार नाही किंवा काही नाही आहे सांगते, त्या याच्यावर मी असल्यामुळे सांगते.
नाही.
विनोद तावडे सांस्कृतिक मंत्री असताना क वर्गाचा जो दर्जा होता हा कॅन्सल केला होता, तो आत्ता आम्ही सुरू करून घेतला.
हां. वा.
म्हणजे दहा लाख रुपये मिळणार
हो, चित्रपटाच्यासाठी ना. हां.
चित्रपटासाठी. त्याच्यानंतर अवॉर्ड मिळालं तरी सुद्धा त्या सिनेमाला अनुदान चाळीस लाखच होतं.
इंटरनॅशनलला मिळालं तरी पण चाळीस, ते आता ऐंशी लाख केले.
हो. हो.
विठाबाई नारायणगावकर यांच्या त्या लोककलावंतांसाठी एक आर्थिक हे करण्याचं मंडळ हे करण्याची गरज होती, ते केलं. बायोपिक सामाजिक चित्रपट जे शासन हे करतं त्याला एक कोटी होते, ते आता दहा कोटी झाले.
Very good.
म्हाडाची घरं म्हणजे दादा आधी उपमुख्यमंत्री असतानाच मी सांगते, हे आत्ताच्या ह्याच्यातलं आहे. म्हाडाची घरं आपल्या कलावंतांना फार कमी मिळत होती बघा, लागायचेच नाहीत नंबर.
हो, हो.
मग आम्ही दादांना म्हटलं की दादा टेन पर्सेंट बंद केलं, फाईव्ह पर्सेंट बंद केलं, टू पर्सेंट होतं तेही बंद केलं. मग घरं कशी मिळणार कलाकारांना? काहीतरी एक सुरू करा, कोटा वाढवा, ठरवा ना असं की शंभर घरं ही कलाकारांसाठी असतील. मग त्या शंभर याच्यात कुणाचा पण नंबर लागू दे ना, पण फॉर्म भरताना काय वाटणार की बाबा कलाकारांसाठी हा कोटा आहे एवढ्या ह्याचा. नशिबान किती जणांना आता हल्ली आपण जर वाचलं किंवा ऐकलं की किती कलाकारांना म्हाडाची घरं मिळाली आहेत, मिळतायत ना.
हो, मिळतायत. हो.
हे करायला पाहिजे ना. नुसतं माझं काय म्हणणं आहे, बोलायचं नाही, कृती करायची. आपल्याकडे काय झालंय, <clears throat> फक्त बोलायचं, कृती करायची वेळ आली ना, मरू दे ना, कशाला वाईटपणा घ्यायचाय, कशाला. अरे हे बघा, चांगलं काम करायचं असेल तर वाईटपणा घ्यायलाच पाहिजे का नाही? कधीतरी तो घ्यावाच लागतो. चांगलं काही निर्माण करण्यासाठी वाईट गोष्टीचा सामना केल्याशिवाय चांगलं तुम्हाला मिळत नाही. आयुष्यात सुद्धा आपल्याला खूप काही चांगलं कमवायचंय, त्याच्यासाठी किती टक्के टोणपे खायला लागतात, किती अपमान सहन करायला लागतात, हे करतो का नाही आपण? तेव्हा कुठे थोडंफार आपल्या वाट्याला चांगलं येतं आणि ते मिळतं, <clears throat> कारण प्रामाणिक काम करतो म्हणून.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.